हा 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 आतापर्यंत हा हा भावाचं बहिणीवर किती प्रेम आहे बघू.
भावांनो,
हा
म्हणजे भावाचं बहिणीवर, म्हणजे आता आधी लहान असताना आम्ही असं सांगायचे की असं असं करायचे आणि असं करायचे, असं केल्यानंतर जर असं बोट कडकडकड बोलले तर खूप जीव आहे असं म्हणायचे. आता म्हणजे माझ्या बहिणीसाठी करायला मी तसं. दीदी बघा माझा जीव तुझ्यावर किती आहे.
एक बी मोडलं नाही.
माझा जीव बघत कट कट आई सगळी मोठ.
पक्या.
लय जीव आहे, पकाचा लय जीव आहे.
बोट तुटून जायची वेळ आली पण बोट काही वाजणार
ए,
ना, कसं असं नाही का, फक्त असं असं करणं असं.
तसं नसते. हा असंच असते. होय होय.
हा सुनीचे सुनीने मला सुनी असं करते सारखं असं लय मोठं कडक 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 मोडतात का नाही.
आ, कड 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 मोडत्यात.
हा माग हा
होय होय.
एका दिवशी बोटातला हाडूक मोडायचं.
म्हणजे तुमची माझ्या माया नाही आहे.
काय म्हणलास?
एका दिवशी बोटातला हाडूक मोडायचं.
दीदी म्हणजे बोट कधी मोडते त्याच्याकरता तूही माझ्यावर जीव लावावा लागतो.
हम्म, म्हणजे माझा जीव नाहीये
हा बहीण बहिणी बहिणीचा
बोट मोडा बघू, मोडा की.
हा मोडा.
भावावर बहिणीचा भा भावावर अजिबात जीव नाही.
असं.
नुसतं credit card, debit card, A T M card दे म्हणतात शॉपिंग करायला, हे ते बाकीचं काही देणं नाही.
होय होय, नुसता कार्ड हातात येतात,
नंतर ज्या दिवशी कसं सांगतो आमच्या दिदीच काय, ज्या दिवशी पैसे दिले पाचशे हजार दोन हजार काय शॉपिंगला हे ते, त्या दिवशी अशी खुश राहते, दादा तुला हे करू जेवायला बनवू, तुला नाश्ता बनवू, तुला इडली बनवू.
हा
आणि त्या दिवस गेला दुसऱ्या दिवशी नुसता असा ॲटिट्यूड दाखवत राहते. नाहीतर का असं वाहन सारखं असं मोबाईल, दिदी दिदी घ्या दिदी बोंबरा. दादाकडे काही कामच नसते की दिदीच.
पैसे दिल्यावरच काम असते.
हा असं आहे भावांनो, स्वार्थी दुनिया है, मतलब की दुनिया में.
बस.
नाही नाही तुम्ही दो हे दोघ जण भावांनो हे क्रिएटर आहेत. माझी बहीण बी नाही म्हणून तर दोन तीन लाख फॉलोअर्स आहेत, सुनीची एक मिलियन फॉलोअर्स आहेत. हे दोघ जण व्हिडिओ करतात मी नसताना. इकडे एक जण डायलॉग बोलते, इकडे एक जण, आणि दीदी डायलॉग बोलते अशी बोलायचं तेच प्रेम. मग पुन्हा संपलं पॅच. अरे मला काय म्हणायचे आहे, तुमच्यामध्ये स्किल आहे, कला आहे, म्हणजे तुम्ही ॲक्टर आहे, तर वाईड अँगलमध्ये बोला की एक मिनिट दीड मिनिट. स्क्रिप्ट पाठ कशाला करायचं, गरज काय पाठ करायचं, कन्सेप्ट काय हे लक्षात घ्या, त्याच्यावर बोला.
आम्ही ते पाठ करून बोलतच नाही.
स्क्रिप्ट पाठ पुन्हा अमिताभ बच्चनला होत नाही स्क्रिप्ट पाठ. सब्जेक्ट आधी काय, विषय काय हे आधी माहिती घ्यावं लागतं, मग त्याच्यावर बोलावं लागतं. एखादा शब्द मागचा पुढे पुढचा मागे होईल, पण तुम्ही पाठ करून काही होत नाही बाबा.
सलमान खानचे बी छप्पन रिटेक पडत्यात.
रिटेक सगळ्याचे होते तो आमचे होते. मी म्हणा ना मी काय लय भारी आहे. पण तुम्ही नाही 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 मी फक्त माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही स्क्रिप्ट पाठ करून व्हिडिओ होत नाही का सिनेमा होत नाही का नाटक होत नाही ना काहीच होत नाही.
काय नाही, फक्त जळायला लागल्यात. ननंद भाऊजा मैत्रीची व्हिडिओ करतात म्हणून जळायला लागल्यात, बाकी काय नाही. पण स्क्रिप्ट शिवाय पिक्चर पण होत नाही.
स्क्रिप्ट असते, पाठ करून होत नाही म्हणलालो. फक्त तुम्ही काय म्हणजे स्टोरी काय, मागे काय झालं, पुढे काय झालं हे लक्षात आलं पाहिजे, त्याच्यामध्ये घुसलं पाहिजे तरच तुम्ही बोलू शकता.
ओके डायरेक्टर साहेब, धन्यवाद. हो हो डायरेक्टर साहेब,
आमच्या फॉलोअर्सना कळतंय, आमचं बास आहे आम्हाला.
धन्यवाद डायरेक्टर साहेब.
जाऊ दे, काय माझं कोण ऐकत नाही भावानो एवढं.
हो, मी
बरं जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ
हा
ऐकतोय,
दे.
Okay okay.
मी ऐकतोय दादा, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हा चालते, धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आणि जिकडे तिकडे पाठवा. धन्यवाद.
संपला विषय.